प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेचा mahaepisode Review तुम्ही ऐकत आहात. आज तर काहीच्या काही दाखवलंय प्रेक्षकांनो, तुम्ही तोंडात बोटं घालाले काय बघतोय आपण पाहिल्यावर. आता सुरुवातीला आपण पाहतोय सुरेखा मावशी म्हणत असतात, काय रे युवराज, तुला काय तुझ्या बायकोला राजकारणात येऊ द्यायचं नाहीये, ती चांगली काम करते ना? युवराज म्हणतो, हो, माझ्या कारभारणीला मला राजकारणाच्या दलदलीत जाऊ द्यायचं नाहीये. मग ही पिंकी पण म्हणते, हो, सरपंच पदाची ही टर्म संपेपर्यंतच मी काम करणार आहे, मग मी नाही करणार आहे काम. मग लगेच सुशीलाबाई म्हणतात, मी म्हणत होते ना युवराजला आवडत नाही. सुशीलाबाई म्हणतात, त्याला राजकारणाची चीड आहे, साहेबांना पण त्याला राजकारणात नेलं, वर चढवलं आणि दान दिशी खाली आपटवलं, का नसेल त्याला चीड राजकारणाची? लगेच ही सुरेखाबाई तोमणा मारते, हे ज्याचं त्याचं कर्तृत्व असतं, राजकारण करणं एवढं काही सोपं नाहीये. हे बघ पिंकी, आम्हाला वाटतं तू ही संधी सोडू नये आणि बाईची प्रगती होती म्हणल्यावर अडचणी येणारच. सगळ्यात मोठी अडचण तर तिचा नवराच असतो ना. म्हणजे प्रेक्षकांनो, या सुरेखाबाईने युवराजच्या इगोवर घाला घातलाय असं म्हणायला हरकत नाहीये. मग युवराज खूप चिडतो आणि म्हणतो, सुरेखा मावशी काय बोलताय तुम्ही हे? पण आता युवराज पिंकीवरच चिडतो आणि म्हणतो, हे बघा, तुम्हाला सांगितलं होतं आम्ही की या घाणेरड्या राजकारणात पडायचं नाही म्हणून. पिंकी घाबरते युवराज चिडलाय म्हणून. मग युवराज म्हणतो, तुम्ही आमच्या हॉटेलच्या कामात किती मदत केली, सगळं काही केलं आमच्यासाठी, ऐकून घ्या आमचं. सुरेखा मावशी जे काही बोलताय ना ते अगदी बरोबर बोलताय. म्हणजे अचानक हा युवराज पलटला बरं का. युवराज म्हणतो, तुम्ही आमचा इतका विचार करताय, मग आम्ही कसं कोत्या मनाने तुमच्यासाठी असा विचार करा? कारभारीन, लोक तुम्हाला मानतात, तुम्ही प्रामाणिकपणे काम करतात, त्यामुळे आम्ही तुमच्या ह्या कामात अडथळा निर्माण करणार नाही, तुम्ही उभं राहा आमदार पदासाठी. सुरेखा खूप खुश होते की सगळं तिच्या मनासारखं होतंय म्हणून. आता युवराज म्हणतो, ते काही नाही, आता लगेच आपण जायचंय हायकमांडकडे आणि सांगायचं की तुम्ही उभं राहणार आहात म्हणून. पिंकी म्हणते, नाही नाही धनी, मी तयार नाही अजून, पुढच्या टर्मच्या वेळेला विचार करू आपण. युवराज म्हणतो, ते काही नाही, माझं ऐकायचं, आपण जायचंय तिथे, विषय संपलाय, मीच घेऊन जाणार तुम्हाला. आता सुशीलाबाई जवळपास टेन्शनमध्ये आल्या आहेत की युवराज असा कसा बदलला. लगेच धनंजय म्हणतो, अहो उशीर कशाला करताय, हायकमांड इथेच आहेत साताऱ्यामध्ये, मी लगेच फोन करतो. लगेच बापूसाहेब म्हणतात, शुभस्य शीघ्रम, करा करा जावई बापू फोन करा. लगेच आता ते युवराजला म्हणतात, युवराज तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती आम्हाला, पण तुम्ही एक चांगलं काम करून चांगला पायंडा पाडलाय, आम्हाला अभिमान वाटतो तुमचा. मग लगेच हा युवराज म्हणतो, आम्हाला पण अभिमान वाटतो आमच्या बायकोचा. धनंजय म्हणतो, बापूसाहेब हायकमांड इथेच आहे, ताईसाहेबांना लगेच बोलवलंय आजच. मग लगेच बापूसाहेब म्हणतात, बरं झालं, लगेच निघा, शुभस्य शीघ्रम. मग हा युवराज सुरेखा मावशीचे आभार मानतो, thank you Surekha मावशी, तुमच्यामुळे आमचे विचार बदलले. आणि आता तो गेला आवरायला, पण पिंकीला आणि सुशीलाबाईंना कळे ना की हे काय चाललंय. प्रेक्षकांनो, हा खूप मोठा प्लॅन आहे, यांनी सुशीलाबाईंचा एवढा अपमान केलाय. आता पुढे तुम्ही थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका, हा खूप मोठा प्लॅन असतो. आता पुढे आपण बघतोय युवराज आणि पिंकी निघालेत. आता तिला त्या आमदार पदासाठी उभं करायचं म्हणून युवराज स्वतः तिला घेऊन जातोय. आता रस्त्यामध्ये युवराज तिला खूप कन्व्हिन्स करतो की हे बघा, तुम्ही इथे काम करा, तुम्ही चांगले आहात, प्रामाणिक आहात, आपण राजकारणात उतरून व्यवस्थित सगळं करूयात, आपण करायला पाहिजे की नाही तरुण तरुण लोकांनी काम. पिंकी म्हणते धनी मला तुमचं सगळं पटतंय पण माझं मन नाही मानत आहे. युवराज आणि पिंकी रस्त्याने जाताना एकमेकांना समजून सांगतात. युवराज तिला खूप कन्व्हिन्स करतो, या कारभारीने इथे बसा, चहा प्या, कशाला टेन्शन घेताय तुम्ही. पिंकी म्हणत असते मला नकोय धनी हा व्याप. मग तो तिला कन्व्हिन्स करतो, हे बघा बापूसाहेब कसे राजकारण खेळतात तुम्हाला माहिती आहे, आम्हाला ना हे राजकारण नको होतं याचमुळे, पण तुम्ही बघताय ना राजकारणात किती पॉवर असते, बापूसाहेबांनी एवढे गुन्हे केले आणि ते सुटून गेले. पिंकी म्हणत असते नाही माझी तयारी नाहीये. हे बघा कारभारीन, आपण राजकारणात सिस्टीम मध्ये राहून बदल घडवायला पाहिजे, बापूसाहेबांसारख्या घाणेरड्या राजकारण्यांना आपण दूर ठेवायचं, म्हणजे आपण सुशिक्षित तरुणांनी याच्यात पडून काम केलं पाहिजे ना. मग पिंकी म्हणते तुमचं सगळं बरोबर आहे धनी. युवराज तिला कन्व्हिन्स करतो की हे बघा तुमच्यात तो गुण आहे पण माझ्यात नाहीये, म्हणून मी तुम्हाला म्हणतोय की तुम्ही काम करा. पिंकी म्हणत असते धनी तुम्ही जे काही बोलताय मला पटतंय, पण मला ना हुरहुर लागतीये, घरी काहीतरी अघटित घडेल असं वाटतंय. युवराज म्हणत असतो नका टेन्शन घेऊ, काही होणार नाहीये, चहा प्या बरं. संग्राम इकडे सुरेखाला म्हणत असतो अगं आई मी सगळं काही ऐकलंय, तुझा अंदाज पुन्हा खोटा ठरवला ना त्या युवराजने. अगं ते पिंकी आणि युवराज ना महाशातीर आहेत, ते असं दाखवतात की एकमेकांच्या सोबत नाहीये पण ते एकमेकांच्या सोबतच असतात. त्यांनी माझ्यासोबत पण ही खेळी खेळलेली आहे बऱ्याचदा. ती पिंकी आहे ना महावस्ताद आहे, तिला नमवणं ना सोपं नाही आई. अगं आई त्या दोघांना वेगळं करणंच कठीण आहे. सुरेखा संग्रामला म्हणत असते पण सुशीला ती तर हलक्या कानाची आहे ना, पिंकीला सोडा पण सुशीलाला टार्गेट करूयात. पण हा संग्राम म्हणतो अगं आई शक्यच नाहीये, ती पिंकी हेच कधीच होऊ देणार नाही, ती सुशीलाला तोंडावर पडूच देणार नाहीये. पण लगेच ही सुरेखा म्हणते पण आता पिंकी घरात नाहीये ना, तिच्या अपरोक्ष आपण सुशीलाला डायव्हर्ट करू शकतो. तर लगेच संग्राम म्हणतो मग वाट कसली बघतीये आई, अगं ती पिंकी घरात नाहीये आज, हीच ती वेळ आहे, हीच तो क्षण आहे, करून टाक काय करायचं ते. अगं आई असा घाव घाल ना की त्या सुशीलाला इतका त्रास झाला पाहिजे, ती तडफडली पाहिजे. सुरेखा म्हणते अरे संग्राम तुझी इच्छा आहे ना तसंच करेल मी, तायडीची दुखरी नस मला माहिती आहे, ती नस अशी दाबेल की नाही मी, तिचा जीव कासावीस झाला पाहिजे. लाव तू चित्राला फोन लाव. आता ह्या सुरेखाने चित्राला फोन करून बोलून घेतले तिच्याकडे. आणि प्रेक्षकांना बघितलं ना घरामध्येच भांडणं असले की लोक कसा फायदा घेतात त्याचा. आता संग्राम निघून गेलाय, हिने चित्राला बोलवलंय पण मनात विचार करते त्याआधी काय करता येईल या तायडीला वाकवायला, मला ना लई आवडेल तिला पाण्याबाहेर टाकलेला मासोळीसारखं तडफड तडफड करायला. पण आता बघतोय आपण की या चित्राला तिने बोलवलंय सुरेखाने आणि त्या चित्राला ती मॅन्युप्युलेट करते. ती म्हणते अगं तुझी सासू किती तुला वाईट साईट वागवते, आपण तिच्या मानसन्मानाला ठेच लावू, आपण दोघी जणी ठरवू, म्हणजे तुझी साथ मिळाली तर होईल सगळं हे. अगं तुझी सासू तुला कुठे किंमत देती, गुलामासारखं वागवती, पावलो पावली तुझा अपमान करती, किती अपमान करती तुझी सासू तुझा, तुझ्या अपमानाचा बदला घे, सगळ्या जगाला दाखव तू मूर्ख नाही हुशार आहे ते. आता या चित्राला हे सगळं पटतं, ती म्हणते हो तुमचं सगळं खरं आहे, माझ्या सासूने मला खूप त्रास दिलाय, मी पण नाही सोडणार ही संधी. सुरेखा म्हणते हे बघ आपण जे काही ठरवतोय म्हणजे पिंकी युवराज यायच्या आधी सगळं करायचं, कळलं का तुला. आता या चित्राला मूर्ख बनवणं अगदी सोपं आहे. चित्रा लगेच म्हणते हो तुम्ही म्हणताल ना अगदी तसंच होईल बघा, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी सगळं करते व्यवस्थित.
लगेच ही म्हणते, तू जर हे काम नीट केलं ना तर माझ्या गळ्यातला हार आहे ना तसाच हार तुला गिफ्ट देईल मी. चित्रा अजून खुश होते आणि म्हणते, माझी सासूला अशी ठेचेन ना मी की माझ्यासमोर मान वर करणार नाही ती. सुरेखा लगेच म्हणते, चित्रे चित्रे तूच ग माझी लाडकी सून. चित्रा लगेच उड्या मारायला लागते आणि म्हणते, मी ना आता काम पूर्ण झाल्यावरच तुम्हाला भेटेन. आता ही सुरेखा चित्रा गेल्यावर विचार करते, चला सुशीला देवी तुम्हाला निरोप द्यायची वेळ आली बघा, जे काही घडणार आहे ना ते तुमच्यासाठी फाशीचा फंदा असल. एवढा अपमान करील का नाही तुमचा का स्वतःहून तुम्ही स्वतःलाच लटकवून घेताल. तुम्ही गेल्या की आम्ही रडू आणि म्हणू अलविदा ताईसाहेब. आता पुढे आपण पाहतोय प्रेक्षकांनो, यांच्या प्लॅनिंगला सुरुवात झाली आहे. सुशीलाबाई तिथे टेबलवर बसलेल्या असतात आणि चित्राला चहा मागतात. चित्रा म्हणते, सासूबाई मी भजे करते, आपल्या सासूबाईंना मदत करते मी. सुशीलाबाई म्हणतात, चित्रे तुला ऐकू नाही येत का ग, तुला सांगितलं ना चहा कर तर चहा कर गपचूप मला. मग आता ही मदत करता करता म्हणते, बरं बरं करते चहा सासू. चहा करून सुशीलाबाईंना देते. मग आता ह्या सुरेखाबाईंनी भजे बिजे केलेत बापूसाहेबांसाठी, कांद्याचे भजे, आणि मस्त प्लेट सजवली आहे. आणि आता या चित्राला म्हणते, चल चित्रे. आता ती प्लेट बापूसाहेबांकडे घेऊन जात असते, पण चालता चालता सुशीलाबाईला टोमणा मारते, साहेबांना खाल्लं नाही खाल्लं त्याची काही पर्वा नाही आहे, पण स्वतः पा कसा आल्याचा चहा पीत बसली तू तायडे. आणि लगेच त्या जिन्यावर चढता चढता पाय मुरगळतो तिचा. बापूसाहेब वरून खालीच येत असतात आणि मागे धनंजय पण असतो. पण ही सुरेखा असली चाळे करते बापूसाहेबांसोबत, अगं बाई माझा पाय मुरगळला, माझं हाड मोडलं वाटतं. सुशीलाबाईंना हे बघून खूप ऑड वाटत असतं, पण लगेच बापूसाहेब पॅनिक होतात, अरे कोणीतरी डॉक्टरांना बोलवा, बघत काय बसलाय सत्या, अरे बघ मदत कर बाबा. आता हा धनंजय मजा घेतोय यांची. हा आता पुढचे जे दृश्य आहे ना प्रेक्षकांनो, त्यांनी डिरेक्टली दाखवलंय. म्हणजे पिंकी त्या कार्यालयात गेली आणि तिने नकार दिलाय आमदारपद स्वीकारायसाठी, त्यामुळे युवराज तिच्याशी बोलत नसतो, म्हणून ती रस्त्यात गाडी थांबवते आणि म्हणते, धनी माझ्याशी बोला ना, तुम्ही असे नाराज नका राहू, मी तुम्हाला मिस करते ना. मग हे दृश्य त्यांनी एकदम डायरेक्ट दाखवलंय प्रेक्षकांनो. खरं तर मलाही कळलं नाही नेमकं काय झालं, पण जरा विचार केल्यानंतर कळलं, म्हणून मी तुम्हाला डायरेक्टली एक्सप्लेन करते. मग पिंकी कारण समजवते युवराजला का बरं नकार दिला तिने. पिंकी युवराजला म्हणत असते, धनी बोला ना माझ्याशी, समजून घ्या ना मला, मी काय सांगते तुम्हाला, मी नकार दिला ना त्यामागे कारण आहे, सरपंच पद कसं मिळालं मला, राजकारणात कशी आले मी तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही जवळून बघितलंय सगळं. हे बघा, हे राजकारण वगैरे ना मला याच्यात इंटरेस्ट नाही आहे, मला फक्त समाजकारणात इंटरेस्ट आहे, पण आपण राजकारणात राहून हे भलं वगैरे करू शकतो ना, हे सगळं नाही आहे हो खरं. म्हणजे आधी मला असं वाटत होतं, मी या सगळ्या गोष्टीत रमत होते, मला ना खूप आवड होती या सगळ्याची, पण मला सांगा मी जर मोठ्या पदावर गेले तर मी कसं काम करणार या सगळ्या गोष्टींचं, मला तर त्या पक्षासाठीच काम करावं लागेल ना. बापूसाहेबांची त्यांच्या पक्षाची मतं किती वेगळी आहेत, आपल्याला पटतात का त्यांची मतं? नाही, माणसाच्या हातात पॉवर आली ना की कधी कधी माणूस म्हणजे तोल जातो त्याचा. मी पॉवरवर आले तर बापूसाहेब मला त्यांच्या बोटावर नाचवतील माझ्या मनासारखं, म्हणजे आपल्या मनासारखं नसेल होणार तर काय उपयोग आहे सांगा बरं मला. मला बापूसाहेबांच्या हातातली कठपुतली नाही बनायचं आहे. मग आता युवराज म्हणतो, कारभारी आम्हाला ना तुमचा खूप अभिमान वाटतो. म्हणजे आता युवराजला पिंकीचा पण निर्णय पटलाय अचानक. पिंकी म्हणते, हसू नका ना. युवराज म्हणतो, असं काय करता कारभारीन, आमच्या बायकोकडे आम्ही कौतुकाने बघायचं पण नाही. कारभारीन, आम्हाला पटलंय तुम्हाला लोकसेवेसाठी राजकारण करायचंय, या पॉवरसाठी नाही. पण ठीक आहे, आता आम्ही यापुढे तुम्हाला काहीही म्हणणार नाही. चला आपण रोमॅन्टिक डेटवर जाऊया. तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये का? हो, मला खरंच तुमचं मत पटलंय. चला चला आपण डेटवर जाऊया, म्हणजे तुमचा विश्वास बसेल. पण पिंकीच्या मनामध्ये सारखी चलबिचल सुरू आहे, कारण तिला माहिती आहे घरी काहीतरी वाईट होणार आहे. तर आता घरी ना प्रेक्षकांनो, इथून पुढे तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला डिटेल ऐकायला मिळणार आहे. आता सुरुवातीला आपण बघतो इथे या सुशीलाबाई त्या चित्रेला खूप बोलतात, तू नीच आहेस, त्या सुरेखाच्या मागे पुढे करतेस, तुला लाज वाटत नाही का ग चित्रे, मी किती काही केलंय तुझ्यासाठी, या घरात तू पटत नव्हती कोणाला तरी मी तुला सांभाळून घेतलं. लगेच ही चित्र म्हणते, सांभाळलं काय सांभाळलं, मला नोकरासारखं वागवलं तुम्ही. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, थोबाड फोडी ना चित्रे तुझं, जीभ कापून टाकील तुझी मी. लगेच ही चित्र म्हणते, काय ते बोलणं तुमचं आणि काय ते वागणं, याच्यामुळेच तुमची कोणी बाजू घेत नाही. लगेच सुशीलाबाई म्हणतात, चित्रे नीट बोल. चित्रा त्यांचा खूप अपमान करते आणि म्हणते, ओ ओरडू नका, नेहमी सासूगिरी गाजवता आपलं. त्या धाकल्या सासूबाई बघा का हा हा काय बोलतात, काय चालतात, किती छान बोलतात, किती चांगलं वागतात, त्यांचा आवाज तर किती छान आहे, किती स्टाईलनी बोलतात त्या सरकार. आता सुशीलाबाई चिडतात आणि म्हणतात, जास्त बोलतेस तू चित्रे. लगेच चित्रा म्हणते, तेच ऐकायची सवय लावा तुम्ही, आमच्याशीच नाही बापूसाहेबांशी पण असंच वागता, वचा वचा बोलता. प्रेक्षकांनो, सासू कशी असली ना तरी तिचा अपमान करायचा अधिकार कुठल्याच सुनेला नाहीये. हे माझे विचार आहेत. मला अजिबात चित्राचं वागणं पटलेलं नाहीये. चित्रा सुशीलाबाईंना ओरडते आणि म्हणते, शिका जरा धाकल्या सासूबाईंकडनं शिका. मग सुशीलाबाई चिडतात आणि म्हणतात, तुझ्या तोंडात कोंबीन काहीतरी, तुझा आवाज बंद करी ना. लगेच ही म्हणते, असंच तुमचं आहे ना, म्हणून ते बापूसाहेब धाकल्या सासूबाईंच्या मागे मागे जातात. आता पण दोघं फिरायला गेलेले, तुम्हाला काही न सांगता, त्यांचा काही पाय बी मुरगळलेलाच नाहीये, समजा नाटक आहे. पण सुशीलाबाई म्हणतात, काही पण नको बरळूस तू चित्रे. प्रेक्षकांनो, उर्वरित दुसरा भाग पुढच्या भागात लगेच येईल, कारण खूप मोठा व्हिडिओ होतो, त्यामुळे एडिट करायला वेळ लागतो. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे दुसरा भाग तुम्हाला लगेचच दिसेल. दुसरा भाग जास्त इंटरेस्टिंग आहे. दुसऱ्या भागात सुशीलाबाईंना यांनी मंजुलिका बनवलं, का बनवलं, कसं बनवलं ते तुम्हाला डिटेल सांगते. पटकन चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लगेच येते दुसरा भाग घेऊन. हा भाग कसा वाटला लाईक कमेंट करून सांगा.